लातूर जिल्ह्यातील हाडोळती येथील शेतकऱ्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला आपण पण भेटून वगैरे मदत करू असा शब्द वगैरे वगैरे आमदारांनी दिला होता आणि हे या ठिकाणी आले.
नाही, कुठेही
सर, आपल्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्याला काय मदत झाली?
आपण त्यांना कपडे दिले, वर्षभराचा किराणा दिला, 50 रुपये कॅश दिले आणि बैलजोडी 1,15,500 रुपयाची बैलजोडी आपण दिली.
तर सर, आपण सध्या सत्ताधारी आमदार आहात आणि महाराष्ट्रातील अथवा या मराठवाड्यातील जसं बाबांनी सांगितलं तसं सर्रास म्हणजे म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांची अशीच वगैरे परिस्थिती आहे, तर सरकार यासाठी ते काही ठोस वगैरे पाऊल उचलणार आहे का?
बघा, इतर गोष्टीपेक्षा ही गोष्ट खूप वेगळी आहे. ही वेदनादायक आहे, दुःखदायक गोष्ट आहे की एवढ्या वयामध्ये त्यांना आऊत ओढावं लागतं. परंतु अशा प्रकारच्या कुठेही जर घटना घडत असतील तर सरकारच्या लक्षात आणून देण्याचं काम आपलं आहे, तिथलच्या नागरिकांचं आहे. आणि मी तर सांगेन की महाराष्ट्रात अशा घटना कुठेही घडू द्या, आम्ही मदत केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही माझ्या मतदारसंघात येऊन पहा, असं काही घडलं तर काय मदत आमच्याकडनं होते.
तर सर, महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी या शेतकरी बाबाशी संवाद साधल्याच्या नंतर तर सर्वोत्परी ती मदत वगैरे वगैरे करू असं आश्वासन दिलेलं होतं, तर पण खऱ्या अर्थानं जशी मदत मिळायला पाहिजे होती तशी मिळालेली नाही. आपण काय सांगायला?
हे घोषणेप्रमाणे अपेक्षित मदत शेतकरी दाम्पत्याला झाली नाही, हे एक दुःखदायक आहे. आणि म्हणून विधानसभेत गेल्यानंतर एक तर मी त्यांना पर्सनली भेटेल किंवा विधानसभेत मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये मी अध्यक्ष महोदयांच्या कानावर टाकेन की आपण शेतकऱ्यांचं राज्य म्हणतो, शेतकऱ्यांचं जे जगाचा पोशिंदा आहे म्हणतो, आणि अशा वेळेला हे आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्याकडनं घोषणा होते पण मदत केली जात नाही. जी मदत केली झाली ती काही उपयोगाची नाही आहे. या विषयावर मी नक्की बोलेन.
सर, याला जोडून एक राजकीय प्रश्न आहे. आपण आपली शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची शिवसेना आहे म्हणताय.
बाळासाहेबांचीच आहे.
हो, बाळासाहेबांचीच आहे. तर ते महाराष्ट्रामध्ये राहून केडिया नावाचा व्यापारी मी मराठी शिकणार नाही आणि मला मराठी बोलण्याची लाज वाटते म्हणतो, तर त्याच्यावर आपलं मत काय? शिवसेना.
ज्याला कोणा महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राचं खाऊन महाराष्ट्राचं पैसे महाराष्ट्राकडनं सगळं उकळून स्वतःचं पोट भरायला चालतं, त्याला मराठी भाषा चालत नाही, अशाची जीभ हसरली पाहिजे या मताचा मी आहे.
बरं सर, आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित इथून मेळावा वगैरे करतायत, अशाबद्दल आपलं प्रतिक्रिया?
काय मेळावा, विजय मेळावा करतात पण काही त्याचा उपयोग होणार नाही, कारण महापालिका डोळ्यावर समोर ठेवून त्यांचा मेळावा होत जरी असला तर त्यांच्या या भूमिकेमुळे काँग्रेस मित्रपक्ष त्यांच्यापासून लांब जाणार आणि त्यांच्या आघाडीची बिघाडी होणार.
बरे, आता होणाऱ्या वगैरे महापालिकेच्या निवडणुकीसाठीचं
केवळ महापालिका निवडणूक ठेवून मराठी मतांच्या घेण्यासाठीचा केलेला हा अट्टहास आहे.
धन्यवाद.